कालपासून आपण नवीन मोहीम राहून सभा घ्या बांधवाशी चर्चा करता येत नाही म्हणून आम्ही प्रत्यक्ष जरा संवाद साधायचा ठरवलं काल धाराशिवपासून पश्चिम महाराष्ट्र सुरू केला आहे आज आम्ही सोलापूर जिल्ह्यामध्ये उद्या आहे सात तारखेला आठला मला मिळताने नऊला भोर पुणे जिल्ह्यातलं आणि दहा तारखेला अहिल्यानगर असा पूर्ण पश्चिम महाराष्ट्र कारण परवा आम्ही नाशिक जिल्हा पूर्ण घेतला आता मराठा समाजाशी चर्चा करून एकोणतीस ऑगस्टला मुंबईला सगळ्यांनी जायचं ही तयारी पूर्ण चालू आहे आज नवीनच नारा आहे सो सोलापूर जिल्ह्यानं दिला आहे आणि ती मला महाराष्ट्रासाठी योग्य वाटला योग्य वाटला की ज्याची नोंद निघाली त्यांनी गाडी घेऊन मुंबईकडे निघायचं कारण लय अगोदर त्यांचं म्हणणं होतं आम्हाला माहीत नाही खूप खर्च येत होता प्रमाणपत्र काढायचं म्हणलं आता आंदोलन सुरू झालं आणि मराठा समाज उभीषित निघाला तर खर्च पण कमी झाला आपल्या लेकराबाळाचं कल्याण होतं आहे तर आप ज्याची नोंद निघाली त्याच्या लेकराचं कल्याण झालं आहे पण आता आपले दुसरे मराठा समाजाच्या आरक्षणात राहिले लेकरं पण आपलेच आहेत आपलेच आहेत त्यांच्यासाठी नोंद निघाल्या सुद्धा गाडी घेऊन जायचं एक एक एका नोंदवाल्यांनी एक गाडी घेऊन जायचं आणि दुसरा एक नारा आहे एक घर एक गाडी ये घर एक गाडी हाही नारा सोलापूरनं ठरवला आहे कौतुक करावं सोलापूर जिल्ह्याचं हे सकाळी दहा वाजल्यापासून मी उभा आहे आणखीन ही गर्दी हटायला तयार नाही आहे आणि मीडियासमोर बोलणं बाबा सोपं नाही मीडियाला जर म्हणलं ना लय गर्दी होती तुफान फुल चिरफाड करीत असते त्यामुळे खरं खरंच बोलावं लागतं आणि मेडिवाचे बांधव सकाळपासून बघत आहेत तुमच्यापाशी खोटं नाही बोलत आहेत फुल गर्दी झाली मला तर वाटलं हिसाबात झाली आहे आता कारण मी सकाळपासून उभा आहे आता किती वाजलेत माहीत नाही मला बारा एक वाजला असताना आता साडेबारा एक वाजला आहे म्हणजे अडीच घंटे झाले लगातार बैठका सुरू आहेत एक झाली की एक एक झाली की एक नऊ आठ नऊ तर बैठक आत्तापर्यंत झाल्या असत्या ती नारा चांगला आहे महाराष्ट्रातल्या मराठा समाजासाठी सुद्धा चांगला आहे की एक घर एक गाडी म्हणजे ज्याच्याकडे फोर व्हीलर आहे त्याने फोर व्हीलर आणि ज्याच्याकडं <trio> मोटरसायकल आहे त्याने मोटरसायकल ज्याच्याकडं मोठी गाडी त्यांनी मोठी घ्यायची आणि ज्याच्याकडे बारकी गाडी मोटरसायकल त्याने मोटरसायकल घ्यायची टॅक्टर असलं तर टॅक्टर घ्यायचं म्हणजे एकदम सोपी प्रक्रिया आहे रिक्षा असला तर आपण आपला रिक्षा घ्यायचा ट्रक असेल तर आपण आपली ट्रक घ्यायची टेम्पो असेल तर टेम्पो घ्यायचा आपल्याकडं जे वाहन असतं कॅन्टर असला तर कॅन्टर घ्यायचा ही एकदम सोपी मोहीम आहे की एक घर एक गाडी महाराष्ट्रातल्या मराठा समाजालाही सोलापूर जिल्ह्यातून जाहीरपणानं आवाहन करतो अंतिम लढाई आरपारची लढाई अत्याशिक विजय होणार आहे भूतोना भविष्य त्याचं रेकॉर्ड ब्रेक मराठी मुंबईत घुसणार आहेत असं पुन्हा मराठ्यांचा दुसरा समुद्र कधीच बघायला मिळणार नाही आहे तो एकोणताला बघायला मिळणार आहे तर सगळ्यांना प्रत्यक्ष त्या लढ्यात साक्षीदार व्हा सोशल मीडियावरती घरी बसून बघू नका प्रत्यक्ष या प्रत्यक्ष या आंदोलनाचा आपण साक्षीदार व्हा मुंबईतून एकोणत ऑगस्टला दोन तीन दिवस कामं बुडा देकरा बाळांचं आयुष्याचं कल्याण होणार आहे ही अंतिम लढाई आहे एक घर एक गाडी जे वाहन असेल ते फक्त दम्मानी चालवा शांततेत जायचं शांततेत यायचं आरक्षणाचा विजय मिळाल्याशिवाय वापस फिरायचं नाही कुणी जाळपोळ दगडफेक करायचं नाही गाड्या दम्मानी चालवायच्या जर आपल्या शेजारी कुणी सरकारने लोकं घुसविले आणि त्यांनीच काही जर दिंगाणा करून आणला एक इंचसुद्धा मागं पुढं सरकायचं नाही मराठ्यांनी एक इंचसुद्धा मागं पुढं सरकायचं नाही कारण ते आपण केलेलं नाही जे केलेलं आहे ते धरून पोलिसाकडे द्यायचा ते आपलं नाहीच आपल्या जवळ कोणी जाळपोळ करत असतं दगडफेक करत असतं तर तो आपला नाही सरकारचा समजायचा तो मराठ्याचा असू शकत नाही मराठ्यांनी कुठेही जाळपोळ दगडफेक करायचे नाही असंही आज सोलापूरमध्ये ठरलं कुणी जर देंगाणा फेंगाणा केला जागेवर बघायचं जा, पोलीस आले ते ओन तुपला धंदा बघ तिकडं ती पलीकडे घेऊन जाय तिकडं जी याला टाक नाही तर कुंकडं ते आमचे पोरं नाहीत चांगली प्रक्रिया आहे त्याच्यामुळं सगळ्यांनी शांततेत जायचं आता ला ला मी आता सोलापूर जिल्ह्यालाही सांगितलं आणि त्यांच्यासमोरही पुन्हा एकदा सांगतो की सोलापूर जिल्ह्यातले पाण्याचे सगळे टँकर मनानं मुंबईकडे घ्या तेही हो म्हणलेत दहाशे ओलेसुद्धा हो म्हणलेत कारण मी पाच हजार टँकर घ्यायचं म्हणतोय आता मी कुठून घेणार समाजाने घेतले तर ते येणार त्याच्यामुळे समाजाने ते घ्यायचेत आणि डॉक्टर बांधवांनीसुद्धा सगळे डॉक्टर पोरांच्या सेवेसाठी या आंदोलनातला महत्त्वाचा घटक डॉक्टर आहे डॉक्टरांनी पण यायचं आहे मुंबईला आपले अँब्युलन्स घेऊन आपले डॉक्टर घेऊन चार चार पाच पाच डॉक्टर हजार च्या आसपास आपल्याला अंबुलन्स पण लागणार आहेत आपण यावं ही सगळ्यांना विनंती आहे आपल्याला ही लढाई जिंकायची मराठ्यांच्या डोक्यावरती आरक्षणाचा विजयाचा गुलाल टाकायचा म्हणजे टाकायचा